नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोवळ्या फणसाची भाजी म्हणजे कुयरीची भाजी. ही बघा, ही आहे गुयरी, कोवळा फणस. म्हणजे ह्याच्यामध्ये गरे तयार व्हायच्या आधीचा हा फणस आहे. आता ह्याचं पहिलं काय करायचं आहे, हे चिरायसाठी पहिला तेल लावून घ्यायचं हाताला. हाताला भरपूर तेल लावायचं कारण याला डिंक खूप असतो आणि या विळीला पण लावून घ्यायचं. आता ही सुरीनं पण चिरता येईल पण मला येत नाही म्हणून मी ही विळीवर चिरणार आहे. तर हे पहिला चिरून त्याची सालं काढून घ्यायची. हे बघा, असं चिरायचं आणि मग त्याचं साल काढून घ्यायचं. हे बघा, असं साल काढून घ्यायचंय. असं हे आम्ही सगळ्या फणसाचं साल काढून घेणार आहे. हे बघा, हे मी साल काढून घेतले आणि आता याच्यामधलं जे असतं ते काढून घ्यायचंय. ते असं काढून घ्यायचं आणि चिरायचं असं आणि पाण्यात टाकायचं. हे बघा, हे मी अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्यात. आता ह्याचं हे असं मधला जो गर होता तोही काढलाय, सालही काढले आणि हे सगळं चिरून पाण्यात घालून ठेवलंय. आता ह्या भाजीमध्ये एकतर चवळी किंवा काळा वाटाणा हे आपल्याला घालायचं आहे. मग हेही भिजत ठेवलं तर हेही चिरून झाले. आता हे मी दोन्ही कुकरला लावणार. हे मी पाण्यासकट ह्याच्यात घालते, म्हणजे एवढं पाणी आपल्याला लागणारच आहे कुकरमध्ये. आणि ह्याच्यावरच मी ही चवळी ठेवणार आहे आणि दोन्ही शिजवून घेणार आहे. हे बघा, हे आपला फोडी शिजून तयार आहेत. ह्या मी अशा आता मॅश करून घेणार आहे. हे बघा, हे मी आता सगळं असं मॅश करून घेतले. आता आपण त्याला फोडणी देऊया. हे मी इथं तेल तापत ठेवले. ह्याला तेल जरा जास्ती लागतं, एक 4 टेबलस्पून आपल्याला तेल घातले मी. आणि आता फोडणी करूया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं.
हिंग जरा जास्ती घालायचा, हिंग घालते मी. त्यानंतर ह्याला ही लाल मिरची वापरायची, त्याचा खमंग छान वासही येतो आणि लागते छान भाजी. आणि मगाशी सांगायचं विसरले, याला खूप डिंक होता त्यामुळे हाताला राहतो तो. मग काय करायचं, एक फडका घ्यायचा, हाताला तेल लावायचं आणि मग ते घालवायचं, नाहीतर तो जात नाही डिंक. आता मी फोडणी करून घेते. आता हे दोन्ही आपलं शिजलेलं आहे. हे बघा, याआधी चवळी घातली, मग त्याच्यावरती तो फणसाची कुयरी मॅश करून घेतलेली ती घातली. आता मीठ घालते आणि ढवळून एक 10 मिनटं वाफ आणते की आपली भाजी तयार. हे बघा, त्याला आता आपण ढवळून चांगली 10 मिनटं वाफ आणलेली आहे आणि आता ही भाजी आपली तयार आहे. हे बघा, ही आपली भाजी आता तयार आहे. आता ह्याच्यावरती मी खोबरं घालते, त्याला भरपूर खोबरं लागतं. आणि आता ही भाजी आपण सर्व करायची. आता ही भाजी तुम्ही दाखवली तशी घरी करून बघा आणि आठवणीनं डिंक भरपूर असतो तर तो फडक्यानं घालवायचा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.